तर आज आपण बनवणार आहोत आंब्याची मिठाई. त्याच्यासाठी मी इथे ना एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी पिठी साखर, एक आंबा आणि आपल्याला तूप जितकं लागेल त्याच्याप्रमाणे घ्यायचं आहे, पण मी इथे अर्धी छोटी वाटी घेतलेलं आहे तूप, एक वाटी खोबरं आणि मिल्क पावडर घेतलेले आहे 4 ते 5 चमचे. खोबरं मी इथे 1 ते 1.5 वाटी घेतलेली आहे. तर आता आपण ना असे आंबा कट करून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. आता आपण आंबा मिक्सरला बारीक करून त्याची प्युरी करून घेणार आहोत. आता मी इथे प्युरी करून घेतलेली आहे त्याची व्यवस्थित. आता मी कढई तापवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता तूप घालायचं आहे 2 ते 3 चमचे. आता मी ना तुपामध्ये बेसन ॲड करते. आता हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे बेसन. थोडंसं ना ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला चांगलं बेसन भाजायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं ना चांगलं आता बघा ब्राउनिश भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मी जे आपण प्युरी करून ठेवलेली ना आंब्याची ती ॲड करायची. आता यामध्ये ना आपल्याला पिठी साखर आणि मिल्क पावडर घालायची आहे. पहिले मी मिल्क पावडर ॲड करते आणि मग पिठी साखर ॲड करते. आता हे परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता याचं ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ना जे आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, खोबरं जे घेतलेलं आहे ना सुकं, ते ॲड करायचं आहे. ते मी ॲड करते त्याच्यात. आणि हे आता व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे आता मी व्यवस्थित सेट करायला ठेवलं आहे. आता हे आपल्याला 3 ते 4 तास असंच ठेवून द्यायचं आहे, जोपर्यंत हे व्यवस्थित सेट होत नाही तोपर्यंत. आणि मग आपण ह्याचे बर्फीचे तुकडे करून घेऊ. ह्या बघा, आपल्या बर्फ्या मी आता कट करून काढून घेतलेल्या आहेत. किती छान झाल्या आहेत. नक्की ही बर्फीची रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण करा. मऊ लुसलुशीत मस्त बर्फ्या झाल्या आहेत. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.